हे बघा मंडळी, मस्त कुरकुरीत मसालेदार अशी आपली कोळंबी फ्राय बनवून तयार आहे. मस्त टेस्टी आणि एकदम भन्नाट झालेली आहे, टेस्टला पण खूप छान झालेली आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज तुम्हाला इथे कोळंबीपासून 2-3 प्रकार वेगवेगळे दाखवणार आहे. सो आपण काय बनवणार आहोत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. त्याच्या आधी तुम्ही जर आपल्या व्हिडिओवरती आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे माझे नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन रोज येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ मिस नाही करणार आहे. सो मी आज इथे कोळंबी आणलेली आहे, प्रॉन्स आणलेले आहेत, छान मोठे मोठे प्रॉन्स आहेत हे बघा. आणि ह्याला मी स्वच्छ धुतला आहे आणि ह्याच्या आतमधला धागा वगैरे काढून घेतलेला आहे मी आणि स्वच्छ क्लीन करून ह्याला मीठ आणि हळद लावून मी ठेवलेला आहे. जवळजवळ अर्धा तास मी ठेवलेला आहे मॅग्नेट करत. त्यामुळे हळद आणि मीठ लावल्यामुळे आपण जे काही म्हणजे कोळंबी फ्राय करू किंवा आपण कालवण बनवू तर त्याच्यामध्ये त्याची टेस्ट खूप छान येते. मला ह्याला अगोदर मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. तर चला तर मंडळी मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार मंडळी, हे बघा किती सुंदर आपली कोळंबी फ्राय बनवलेली आहे. अशी कुरकुरीत मस्त झालेली आहे ही कोळंबी फ्राय. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी कोळंबी घेतलेली आहे, ही मी खाडीची कोळंबी आणलेली आहे, काळीवाली. त्याला आता स्वच्छ धुवून घेणार, त्यातला मधला धागा काढून घेणार आहे आणि त्याला स्वच्छ क्लीन करणार आहे मी, कारण की मधला धागा जर ठेवला आपण तर आपल्याला पोटाला त्रास होऊ शकतो, पोट बिघडू शकतो. बघा इथे मी स्वच्छ क्लीन केलेली आहे, मधला धागा तो पूर्ण काळावाला काढून घेतलेला आहे त्यातला आणि स्वच्छ क्लीन केलेली आहे त्याला मी. आणि आता आपण ह्याला हळद आणि मीठ लावून मॅग्नेट करून घेऊया. इथे मी ह्याला 1-1.5 चमचा हळद घालते आहे, कारण कोळंबी जास्त आहे, एक अर्धा किलो कोळंबी आणलेली आहे मी. आणि थोडंसं मीठ टाकते आहे 1 चमचा, हे चमचा आणि 1 चमचा मीठ आणि हळद टाकून मी छान ह्याला मॅग्नेट करून घेते आहे. आणि ह्याला मॅग्नेट करून आपण एक 10 ते 15 मिनटं तुम्ही ठेवून देऊ शकता. तुम्हाला लगेच हवे तर तुम्ही एक लगेच पण करायला घेऊ शकता, पण जर मॅग्नेट करायला ठेवलं तर हे हळद आणि आपण जे मीठ लावलं त्यामुळे त्याचा वास जातो निघून, उग्रसपणा जातो, असा वास येत नाही त्याला. सो इथे माझ्याकडे जास्त कोळंबी होती अर्धा किलो, म्हणून याचे 2 भाग केलेत मी. थोडीशी कोळंबी कालवण बनवायला ठेवते मी, रस्सा बनवायचा आहे मला, आणि एक थोडीशी कोळंबी मी फ्राय करणार आहे. रस्स्याची रेसिपी मी तुम्हाला पुढे नंतर शेअर करणार आहे.
आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 ते 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट इथे मी रेडीमेड आणलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट घरची असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता आणि थोडंसं मीठ, हे सगळं लावून मी ह्याला छान असं मॅग्नेट करून ठेवणार आहे आता, कारण की जो मसाला आपण टाकलेला आहे तो कोळंबीमध्ये छान मुरला पाहिजे, कोळंबीला छान लागला पाहिजे. त्याच्यामुळे कोळंबीला फ्राय करताना टेस्ट, फ्राय करून झाल्यावर टेस्ट खूप छान लागते, कारण तो आतमध्येपर्यंत तो मसाला जातो, आपला मुरतो चांगला. त्यामुळे ते 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं परत मी ह्याला मॅग्नेट करून मसाला लावून ठेवून देणार आहे. हे मॅग्नेट होईपर्यंत आपण वरती कोळंबीला कोटिंग करण्यासाठी जो मसाला लागतो तो आपण आता तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेते आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता, कारण माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी 1 चमचा आता पुन्हा लाल तिखट घालणार आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव करणार आहे. आणि नंतर मग वरतून थोडंसं मी 1 ते 2 चमचे छोटेसे रवा घालणार आहे, कारण रव्यामुळे आपली जी कोळंबी आहे छान अशी खरपूस होते, म्हणून मी 2 चमचे इथे रवा ॲड करणार आहे. आणि ते सगळं मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे कोट करण्यासाठी जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये आता आपण जी कोळंबी मॅग्नेट करायला ठेवलेली होती ती टाकायची आहे. ती छान आपण त्याच्यामध्ये घोळून घ्यायची आहे. सगळी कोळंबी थोडी थोडी करून टाकायची आहे, मी सगळी एकत्र नाही घालत आहे, थोडी थोडी करून मी अशी त्याला फ्राय करणार आहे. हे बघा, छान असं घोळून घ्यायचं त्याच्यामध्ये जे म्हणजे मसाला लावलेला आहे त्याला तो सगळा लागला पाहिजे, बनवलेला आहे तो आपलं वरचं कोटिंग चांगलं, जो लाल मसाला दिसला नाही पाहिजे आतमधला. आता इथे मी तवा घेतलेला आहे, तव्यावर तेल गरम केलं आहे, त्यामध्ये आता मी आपण जे कोट केलेली जी कोळंबी आहे ती फ्राय करायला टाकते आहे. तर मी आज कोळंबी यासाठी आणलेली आहे कारण की श्री पण कंटाळा करतो कधी कधी काटेवाले फिश खायला, त्यामुळे कोळंबी हा असा सी फूड आहे किंवा अशी फिश आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात आणि आवडीने खातात, कारण की ह्याच्यामध्ये काटा नसतो. त्यामुळे ही मच्छी खायला कोणालाही कंटाळा येत नाही. लहान मुले तर खूप आवडीने खातात ही फ्राय फिश. माझ्या श्रीला पण खूप आवडते ही मच्छी, त्यामुळे मी आज ही कोळंबी घेऊन आलेली आहे. डेली मी आपला बांगडा किंवा आपला सुरमई किंवा पॉपलेट वगैरे असतो, पण ते काटे काढून परत त्याला द्या. मी हा सोपी इझी पद्धत म्हणून मी पटापट करता येईल असं म्हणून मी हे आज कोळंबी घेऊन आलेली आहे. तुम्हाला पण कधी लहान मुलांना जर कोळंबी द्यायची असेल, म्हणजे फिश द्यायची असेल की ते लोक फिश खात नसेल तर ही फिश तुम्ही देऊ शकता लहान मुलांना. हे बघा, छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला भाजायचं आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजलं तर आपलं ती कोळंबी छान खरपूस होते. आणि ही तुम्ही म्हणजे भातासोबत, भात डाळीसोबत किंवा चपातीसोबत वगैरे खाऊ शकता किंवा ॲज अ स्टार्टर म्हणून पण तुम्ही ही कोळंबी खाऊ शकता. बघा, पण खूप छान दिसते, खूप खरपूस झालेली आहे. परत मी सेकंड राऊंड त्याचा एक गेलेला आहे, कारण थोडी कोळंबी उरली होती अजून, तर पुन्हा एकदा मी फ्राय करायला ती टाकलेली आहे. छान मसाल्यामध्ये ती अशी घोळलेली आहे. छान वरतून बघा, तुम्ही बघत असाल त्याच्यावरती व्हाईट मसाला जो लागलेला आहे, जो आपण कॉर्नफ्लॉवर आणि रवा टाकून बनवलेला होता तो. आणि अशा प्रकारे ही परत मी फ्राय करायला टाकलेली आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पुन्हा एकदा ही फ्राय करायची आहे. आणि कारण ही फिश अशा पद्धतीची फिश आहे की कंटाळा कधीच येत नाही आपल्याला ही फिश खायला. एनी टाईम, मी तर एनी टाईम रेडी असते फिश खायला, मला कधीही कंटाळा येत नाही. आणि आज खूप दिवसांनी मी ही फिश बनवलेली आहे, कारण मला तुम्हाला ही रेसिपी पण याची शेअर करायची होती. आणि ही एकदम आपल्या हॉटेल स्टाईलप्रमाणे असं स्टार्टर बनतं, हे एक कोळंबी बनते. एका साईडला मी राईस बनवायला ठेवलेला कोळंबीचा, त्याची रेसिपी मला तुम्हाला शेअर करता नाही आली. जेव्हा कधी मला टाईम मिळेल तेव्हा मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेन, कारण की दुपारची जेवणाची वेळ झालेली आणि थोडंसं लेट होत होतं जेवणाला, म्हणून मी पटापटा तिकडे एका साईडला राईस घातला आणि एका साईडला कोळंबी फ्राय करायला घेतली. आणि अशा प्रकारे आपली ही कोळंबी बनवून छान रेडी झालेली होती. ब्राऊन कलर मस्त आलेला आहे बघा, आणि त्याचा सुगंध तर एवढा सुंदर सुटलेला होता ना, मला असं टेम्पटिंग झालेलं बघा. इथे रेडी झालेली आहे कोळंबी आपली. मी छान मस्त सजवली ती कोळंबी, बाजूने मस्त टॅमॅटो, कांदा आणि काकडी टाकून. आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवण घेतलं वाढून. हे बघा, एका ताटात राईस घेतला आहे, कोळंबी आणि सलाड घेतलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.